नमस्कार मित्रांनो, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की लग्नपत्रिकेचा व्हिडिओ कसा बनवायचा कॅनवामध्ये. तर इथे बघा, Canva App जे आहे ते आपण ओपन करून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे Canva ॲपमध्ये यूट्यूब थंबनेल जी साईज आहे पेजचं ते पेज घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे यूट्यूब थंबनेल जे पेज आहे ते घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला पेज ओपन करून घ्यायचं आहे. बघा, आता इथे आपल्याला एलिमेंट्समध्ये यायचं आहे. एलिमेंट्स फोटोमध्ये आपल्याला रेड बॅकग्राऊंड म्हणून सर्च करायचं आहे. तर इथे भरपूर सारे बॅकग्राऊंड असतात. इथे हा जो बॅकग्राऊंड आहे हा घेतलेला आहे आणि 3 डॉटवरून सेट ॲज अ इमेज करायचा आहे. आणि इथे मी ऑलरेडी जे फोटो वगैरे आहे माझे मी ते घेतलेले आहे. तर हा जो फोटो आहे ना, याचं बॅकग्राऊंड जे आहे ते आपल्याला डिलीट करायचं आहे. तर मी इथे बॅकग्राऊंड डिलीट केलेला आहे आणि जेवढं काही Text आहे ते सर्व कॉपी करून तिकडल्या पेजवर पेस्ट करते मी. तर आता इथे ग्रुप केलेला आहे. हा जो पेज आहे आपल्या ह्या पेजवर व्यवस्थित असा मध्ये सेट करायचा आहे. हा जो Text आहे आपला हा इथे व्यवस्थित मध्ये ठेवायचा आहे, बाकीचा Text हा खाली ठेवायचा आहे आणि हा फोटो जो आहे गणपती बाप्पाचा हा असा मोठा करायचा आहे. तर आता इथे आपल्याला याला इफेक्ट वगैरे द्यायचे आहे. तर आपल्याला ॲडजस्टमेंटमध्ये यायचं आहे. ब्राईटनेस जो आहे तो आपल्याला 30 ठेवायचा आहे आणि याची क्लिअरिटी जी आहे ते आपल्याला 10 ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने मी जे सेटिंग आहे ते करून घेतलेली आहे. तर आता इथे आपल्याला स्वस्तिक लावायची आहे. जे तिथे तुम्हाला दिसत आहे ना, आडनाव दिसत आहे मुला मुलींचं, तर तिथे आपल्याला एक स्वस्तिक म्हणून सर्च करायचं आहे. एलिमेंट्समध्ये यायचं आहे. तर इथे बघा भरपूर साऱ्या ज्या स्वस्तिक आहेत त्या घ्यायच्या आहेत. तर इथे मी ही छोटीवाली घेतलेली आहे. तर आता याला येलो कलर द्यायचा आहे. तर इथे हे स्वस्तिक आहे हे मधात ठेवलेले आहे आणि याला छोटं करते मी आणि इथे मला येलो कलर द्यायचा आहे. तर इथे बघा खाली ऑप्शन आलेला आहे. आता इथे येलो कलर जो आहे ना आपल्याला तो डार्कमध्ये द्यायचा आहे. आता बघा इथे आपण हा येलो कलर घेतलेला आहे आणि हा डार्कमध्ये दिलेला आहे. तर इथे बघू शकता हा लागलेला आहे. पुन्हा आता एलिमेंट्समध्ये यायचं आहे आणि इथे ग्राफिक्समध्ये लाईन म्हणून सर्च करायचं आहे. आता इथे भरपूर सारे लाईन्स आहेत, तर मी हे ब्लॅक कलरची घेतलेली आहे आणि याला झूम करायचं आहे पेजला. झूम केल्यानंतर ही जी लाईन आहे ही छोटी होते. जर छोटी झाली नाही तर मग इथे क्रॉपचं ऑप्शन आहे, त्यांनी क्रॉप करायचं आहे आणि याला येलो कलर आणि रेड कलर द्यायचा आहे. 2 वेळा डुप्लिकेट करायचा आहे याला. तर इथे बघा थोडा पेस्ट ठेवायचा आहे. तर एका याला मी येलो करते आणि दुसऱ्या याला रेड देते. तर इथे बघा अशा पद्धतीनं आपल्याला अधिकचं चिन्ह आहे त्यामध्ये कलर ऑप्शन आहे, त्यामध्ये जायचं आहे. तर इथे मी हा रेड कलर जो आहे तो दिलेला आहे आणि या दोन्ही याला काय करायचं आहे, झूम करून ग्रुप करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे दोन्ही मल्टीप्लस सिलेक्टेड म्हणून केलेलं आहे. ज्यांना कोणाला ग्रुप वगैरे करता येत नसेल तर ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी हे लावून घेतलेलं आहे. पुन्हा मी बघा आता इथे हे स्नेह निमंत्रण आहे, हे पण मी बाहेरून घेतलेलं आहे. तर आता याला छोटं करायचं आहे आणि इथे ठेवायचं आहे मध्ये, ह्या दोन लाईनिंगच्या मध्ये. तर अशा पद्धतीने आपण जे आपलं पेज आहे पहिलं पेज ते आपण बनवलेलं आहे. तर आता इथे आपल्याला दुसरं पेज बनवायचं आहे. तर यासाठी आपल्याला हे पेज जे आहे ते पुन्हा डुप्लिकेट करायचं आहे. तर इथे बघा या पेजवर टच केलं की डुप्लिकेटचं ऑप्शन येते. तर इथे हे पेज डुप्लिकेट केलं आणि ह्या गणपती बाप्पाचा फोटो आणि हे जे सर्व Text आहे ते डिलीट करून इथं मुला मुलींचं नाव लिहायचं आहे. तर आता इथे आपल्याला हे सेम बॅकग्राऊंड शेवटपर्यंत वापरायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला 6 पेजेस आहे ते डुप्लिकेट करून ठेवायचे आहे. माझं सर्व Text जे आहे ते लिहून ठेवलेलं आहे. तर ह्या पेजेसचा जो बॅकग्राऊंड आहे तो मी ब्लॅक करते, म्हणजे जेणेकरून दिसेल आपल्याला कशा टाईपमध्ये मी लिहिलेलं आहे. तर मी एक उजव्या साईडने पूर्ण Text लिहून घेतलेला आहे. तिथे एक लाईन लावलेली आहे. तर या लाईनसाठी तुम्ही बॉर्डरमध्ये सॉरी एलिमेंट्समध्ये जाऊन तुम्हाला इथे लाईन डिझाईन म्हणून सर्च करायचं आहे. तर इथे लाईन डिझाईन सर्च केलं की भरपूर साऱ्या ज्या डिझाईन आहे त्या आपल्याला दिसतात. तर यामधली आपण कुठलीही डिझाईन घेऊ शकतो. तर मी ही जी डिझाईन आहे 6 नंबरची ही वापरलेली आहे आणि याला कलर ऑलरेडी येलो कलर आणि व्हाईट कलर दिलेला आहे दोन्ही. तर बघू शकता आता इथे ही जी डिझाईन आहे खालची त्यासाठी पण मी तेच सर्च केलेलं आहे, यामध्येच दिसेल. तर इथे बघा 9 नंबरला आहे ही डिझाईन, तर याला पण येलो कलर द्यायचा आहे. तर हा येलो कलर आणि ही जी लाईन आहे आता घेतलेली हे खाली ठेवायची आहे आणि ही जी घेतली आपण पहिल्या नंबरची तर ही नावाच्या खाली ठेवायची आहे, मुलाच्या नावाच्या खाली. अशा पद्धतीने हे सर्व सेटिंग करून घ्यायचे आहे आपल्याला आणि इथे हा फोटो लावायचा आहे मुलाचा. तर इथे बघा मी याची सेटिंग कशी केली फोटोची. तर इथे मी ॲडजस्टमेंटमध्ये आले, याची क्लिअरिटी 18 केलेली आहे आणि याचा ब्राईटनेस जो आहे आपल्याला ठेवायचा आहे 40. तर अशा पद्धतीने हे पेज बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला आता हे जे बॅकग्राऊंड आहे आपण घेतलेलं, तर मी हे कॉपी करते आणि इकडले जे Text लिहिलेलं आहे आपण त्या पेजला लावून घेते. तर बघा आता इथे मी हे जे बॅकग्राऊंड आहे डिलीट केलेलं आहे आणि हे सेट केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता इथे आपल्याला सर्व जे बॉक्स आहे आपले म्हणजे पेजेस आहे ते लिहून घ्यायचे आहे. तर बघा आता इथे मी हे लिहिलेलं आहे, इथे मुला मुलीचं पण लिहिलेलं आहे आणि सर्व लिहून घेतलेलं आहे, शुभविवाह, हळदी समारंभ आणि हे विवाहस्थळ. तर आता इथे बघा आपण इथे थोडा बदल केलेला आहे. तर इथे आपण एक फ्लावर लावलेला आहे, तर हे कशा पद्धतीने लावले आहे बघूया. तर इथे मी शुभविवाह जो हा PNG आहे तर हा मी ग्राफिक्समधलाच घेतलेला आहे. एलिमेंट्समध्ये आले, इथे कनी सर्च करायचं आपल्याला शुभविवाह. आता इथे शुभविवाह सर्च केला की भरपूर सारे आपल्याला ग्राफिक्स येऊन जातात. इथले कुठलेही ग्राफिक्स घेऊ शकतो आपलं, फ्री असेल तर, प्रो असेल तर घेऊ शकतो, फ्री असेल तर नाही घेऊ शकत, तर आपल्याला बाहेरून घ्यावं लागते.
आता इथे बघा हा जो पहिला नंबरचा आहे ना, मी हा घेतला आणि याला येलो कलर केलेला आहे. बघा आता इथे कलरचं ऑप्शन येते, हा कलर दिलेला आहे येलो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पेजेस जे आहे ते बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी अशा पद्धतीने दिलेला आहे. आता खाली जी लाईन दिसत आहे तुम्हाला, ही लाईन कशी बनवली फ्लावरची, तर पुन्हा इथे एलिमेंट्समध्ये आले. एलिमेंट्समध्ये इथे मी सर्च केलं, लाईन म्हणून सर्च केलं. आता इथे बघा लाईन दिसेल आपल्याला. इथे जे थोडीशी समोरून बारीक आणि मध्ये जाडी आहे अशा पद्धतीची जी लाईन आहे मी घेतलेली आहे. बघा आता इथे बघा आता ही जे लाईन आहे याला कलर दिलेला नाही आहे. तर इथे आपल्याला काय करायचं, असं डुप्लिकेट करून घ्यायचं आहे आणि हे जवळ ठेवायचं आहे. मी पेज झूम करून दाखवते. आता हे जवळ ठेवल्यानंतर हिला एकाला येलो कलर द्यायचा आहे आणि एकाला रेड कलर द्यायचा आहे. तर बघा आता इथे मी हे जे कलर आहे हे दिलेले आहे आणि ह्या फ्लावरसाठी आपल्याला ग्राफिक्समध्ये जायचं आहे. इथे आपल्याला आता ग्राफिक्समध्ये आल्यानंतर येलो फ्लावर म्हणून सर्च करायचं आहे किंवा तुम्ही येलो ऑरेंज दोन्ही कॉम्बिनेशन घेऊ शकता फ्लावरचं किंवा एकही वापरू शकता. तर इथे मी फक्त येलो कलरचंच घेतलेलं आहे आणि याला असं छोटं करून आपल्याला इथे मध्ये ठेवायचं आहे. आता हा जो छोटा केल्यानंतर डुप्लिकेट करतो तेव्हा काय करायचं, थोडं फ्लावर जे आहे ते एकावर एक ठेवायचं आहे. आता एकावर एक ठेवल्यानंतर आपल्याला इथे ग्रुप करून घ्यायचं आहे. बघा आता हे ग्रुप केलेलं आहे आणि आता इथे पेज पुन्हा झूम करायचं आणि ह्या दोन लाईनिंगचं ग्रुप आहे ते पण एकत्र करायचं आहे. तर अशा पद्धतीने लावून घेतलं. पुन्हा इथे मी खाली आले आणि इथे बघू शकता आता ही जी लाईन आहे आपल्याला दिसत आहे ती बघा आता इथे ग्रुप केलेला आहे आणि हे जे आहे आपली लाईन तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला हे जे पानं दिसत आहे ना, हे पानं लावायचे आहे. तर इथे मी एलिमेंट्समध्ये आले, लीव्स म्हणून सर्च केलेलं आहे. बघा आता इथे भरपूर सारे जे पानं असतात ते येऊन जातात. आता इथे कुठल्याही प्रकारचा आपण घेऊ शकतो, जो कोणता तुम्हाला आवडत असेल त्या पद्धतीचा तुम्ही घेतला तर तुम्हाला त्यामध्ये अजून वेगवेगळ्या पद्धतीचे दिसतात. मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन येते. तर बघा आता मी हा घेतलेला आहे आणि याला काय केलेलं आहे, असं राऊंडिंग करून घेतलेलं आहे. म्हणजे याला फ्लिप पण करू शकता किंवा तुम्ही सर्कलनी त्याला फिरू पण शकता. तर इथे बघा मी हा ठेवलेला आहे. पुन्हा इथे काय करायचं आहे, हात जो आहे ना पुन्हा सरकवायचा आहे. आता सरकवल्यानंतर मी पुन्हा पेज झूम करून दाखवते. आता इथे बघा आपल्याला पोझिशनमध्ये यायचं आहे आणि हे पूर्ण फ्लावरच्या मागे गेलं पाहिजे, हे पान जे आहे ना आपलं ते गेलं पाहिजे, त्या साईडने ठेवायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने हे जे पानं आहे ते दिसणार आहे आपल्याला, बघू शकता आता इथे. तर ह्या सर्व याला ग्रॅफिक्सला ग्रुप करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपली जी पूर्ण लाईन आहे ती तयार होते. आणि अशा पद्धतीने आपण ही लाईन तयार करून घेतलेली आहे आणि इथे बघा असं ठेवायचं आहे. तर अशी ही जी लाईन आहे आपण ही बनवून घेतलेली आहे, बघू शकता असं ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं जे पेज आहे ते बनवलेलं आहे आपण शुभविवाहाचं. तर आता इथे ते पत्रिकेमध्ये ते खालचं व्हाईट कलरचं जे Text आहे ते आपण पॉपिन फॉन्ट दिलेला आहे त्याला. आणि इथे बघा वरती जो नाव आहे त्याला इथे अपरिचित नावाचा फॉन्ट दिलेला आहे. आणि इथे हा जो बॅकग्राऊंड आहे तर हा इथे आपण एलिमेंट्समध्ये येऊन शेपमध्ये आलेलो आहे आणि पहिल्याच नंबरचा जो स्क्वेअर आहे तो घेतलेला आहे. आणि याला काय केलं आहे, असं मध्ये छोटं करून घेतलं आहे मध्ये. आणि इथे बघू शकता दोन्ही साईड म्हणजे एका साईडने असं मध्ये ठेवलेलं आहे मी. आणि याला हे जे आहे कॉर्नरमध्ये जाऊन आपल्याला राऊंडिंग करायचं आहे. तर इथे आपल्या चॉईसनुसार आपण राऊंडिंग करू शकतो, हे फुल पण करू शकतो 100पर्यंत किंवा 50पर्यंत करू शकतो. तर इथे मी जे राऊंडिंग आहे ते 30पर्यंत करून घेतलेली आहे. बघा इथे तुम्हाला दिसत असेल, किंवा इथे आपण डायरेक्ट नंबर पण लिहू शकतो लाईन न देता. तर अशा पद्धतीने लिहिलं. पुन्हा इथे मी एलिमेंट्समध्ये आले आणि इथे ग्राफिक्समध्ये मी सर्च केलं की फ्लावर आयकॉन म्हणून. आता इथे फ्लावर आयकॉन भरपूर सारे फ्लावर आयकॉन असतात, तुम्हाला जे कोणतं फ्लावर आयकॉन आवडतं ते घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये मॅजिक रिकमेंडेशन जे ऑप्शन आहे ते येतं, त्यामधलं आपण कुठलंही वापरू शकतो. तिथे वेगवेगळ्या पद्धतीचे दाखवतात. बघा आता इथे यामध्ये आणि त्यामध्ये खूप फरक आहे. आता जो आपण घेतलेला आहे आणि मेन म्हणजे याचा कलर आपण बदलवू शकतो. बघू शकता आता इथे मी हा घेतलेला होता आणि ते मॅजिक रिकमेंडेशन ऑप्शन आल्यानंतर इतके भरपूर सारे जे आहे आपल्याला सजेशन तर बघू शकता आता इथे हे जे फ्लावर आहे आपल्याला हे छोटं करून घ्यायचं आहे आणि याचा कलर जो आहे तो आपल्याला व्हाईट ठेवायचा आहे. आता इथे कलर जो आहे तो व्हाईट केलेला आहे. पुन्हा मी हे दुसरं जे आहे ते डिलीट करते. तर इथे बघा आपण हा जो शेप आहे याला येलो कलर देणार आहे. येलो कलरवर आपला जो डार्क ब्राऊन कलर आहे तो द्यायचा आहे आपल्याला. तर इथे जे Text लिहिलेलं आहे मी त्याला डार्क ब्राऊन कलर दिलेला आहे आणि हा जो आयकॉन आहे याला पण तोच द्यायचा आहे. आता हे जसं आपण ग्रुप केलं होतं लाईनिंगचं सेम तसंच करायचं आहे. दोन्ही साईडने असे फ्लावर ठेवायचे आहे आणि फ्लावर ठेवल्यानंतर इथे मध्ये Text लिहून आपल्याला हे सर्व ग्रुप करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे करून घेतलेलं आहे. बघू शकता आता इथे. आणि इथे आपल्याला लाईनिंग कशी तयार केली, आता जी लाईन तयार केलेली आहे आपण सेम तशीच करायची आहे. फक्त इथे काय करायचं आहे आपल्याला सर्कल ठेवायचं आहे. कशी तयार केली, एलिमेंट्समध्ये आलो आपण, लाईन म्हणून सर्च केलं, जी आपण स्नेह निमंत्रणाला लाईन घेतली होती तीच आहे. याला क्रॉप करायचं आहे, छोटं करून घ्यायचं आहे. आता इथे मी असं छोटं केलेलं आहे आणि याला काय करायचं आहे, असं तिरपं करायचं आहे. आता तिरपं केल्यानंतर अजून पुन्हा याला झूम करून छोटं करून घ्यायचं आहे. आता इथे छोटं केलेलं आहे, पुन्हा डुप्लिकेट करून घ्यायचं आहे. आता हे डुप्लिकेट केल्यानंतर आपल्याला याला व्हाईट कलर द्यायचा आहे. दोन्ही याला व्हाईट कलर द्यायचा आणि त्याला ग्रुप करून घ्यायचा आहे. म्हणजे आता दुसरं जेव्हा आपण सर्कल तयार करू त्यावेळेस आपल्याला इथे डबल म्हणजे बनवायचं काम पडणार नाही, इथे फक्त डायरेक्ट डुप्लिकेट केलं की लावून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे जे आहे बनवून घेतलेलं आहे लाईनिंग्सचं. तर अशा पद्धतीने आता इथे लावून घ्यायचं आहे. पुन्हा आता मी एलिमेंट्समध्ये आले आणि इथे ग्राफिक्समध्ये सर्कल म्हणून सर्च केलं. आता हा जो सर्कल आहे ना येलो कलरचा, हा घ्यायचा आहे आणि याला डुप्लिकेट करून रेड कलर द्यायचा आहे. बघा आता इथे मी हे लावते आणि पुन्हा याला असं देते आणि याला पण ग्रुप करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही लाईन तयार करून घेतलेली आहे आणि पुन्हा ह्या लाईनिंगला आणि ह्या सर्कलला पूर्ण ग्रुप करून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण आपली जी लाईन आहे ती तयार होऊन जाते. अशा पद्धतीने आपण ही जी लाईन आहे ही तयार करून घेतलेली आहे. बघू शकता आता इथे ही मी जी लाईन ग्रुप केल्यानंतर कुठेही ॲडजस्टमेंट करू शकते. आता मला इथे इकडल्या पेजवर न्यायचं असेल दुसऱ्या पेजवर तर इथे मी नेऊ शकतो. अशा पद्धतीने मी हे लावून घेतलेले आहे.
आता इथे आपलं लास्टमधलं पेज जे आहे ते इथे सिम्पलमध्ये बनवलेलं आहे. आपण इथे फक्त एक डिझाईन लावलेली आहे टेक्स्टच्या खाली, बघू शकता इथे डिझाईन म्हणून आता जी आपण डिझाईन घेतली होती पहिल्या पेजसाठी तसंच सर्च करायचं आहे पुन्हा इथे, आणि इथे ही जी डिझाईन आहे ती घ्यायची आहे आपल्याला आणि याचा कलर जो आहे तो बदलायचा आहे. आता मी इथे येल्लो कलर घेणार आहे. तर ह्या डिझाईनला इथे कुठल्याही प्रकारची आपण डिझाईन लावू शकतो. तर इथे बघा आता आपण जसं इथे हळद समारंभ तयार केलेला आहे तसंच सेम इथेच करायचं आहे, किंवा तेही डुप्लिकेट करून घेतलं तरीही चालतं, फक्त त्यामध्ये जे Text आहे त्याला टच करून अशा पद्धतीने इथे आपल्याला नाव वगैरे लिहून घ्यायचं आहे, हे कट करायचं आहे आणि तिथे लिहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले जे सर्व पेजेस आहे आपण हे तयार करून घेतलेलं आहे. आता याला इफेक्ट कसा लावायचा, तर इथे बघा तुम्हाला इथे प्लसचं चिन्ह दिसेल बघा या पेजच्या मध्ये, आणि इथे तुम्हाला ट्रान्झॅक्शन म्हणून ऑप्शन दिसते. तर आता इथे बघा मी लास्टमधला जो आहे क्रॉपचा ट्रान्झॅक्शन लावलेला आहे, ऑल टू पेज बघा इथे दाखवलेलं आहे. अशा पद्धतीने हे सर्व याला लागून जातं. आणि कॅनवामध्ये जे दिलेलं आहे याला Music कसं लावायचं ह्या पेजेसला, तर आता इथे आपण व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये बनवलेलं आहे. तर आता इथे एलिमेंट्समधले पण ऑलरेडी Music आहे यामध्ये कॅनवामध्ये, ते पण घेऊ शकतो आपण, किंवा इथे जे आपण गॅलरीमध्ये येते अपलोडमधून तिथून पण घेऊ शकतो आपल्या चॉईसनुसार. तर इथे बघा ऑडिओमध्ये आले मी, ऑडिओ ऑप्शन आहे, एलिमेंट्समध्ये आहे, कॅनवामध्ये इथे तुम्ही सर्च करा वेडिंग म्हणून सॉन्ग म्हणून येऊन जातं. आता इथे बघू शकता इथे मी वेडिंग नाव लिहिलेलं आहे. हा जो सॉन्ग आहे यावर टच करायचा आहे, फक्त टच करायचं आहे आणि या सर्व पेजेसला लागून जातं. आणि बाकीचं जे सॉन्ग आहे आपल्याला ते डिलीट करून टाकायचं आहे. तर स्प्लिटचं ऑप्शन आहे खाली बघा, तिथून तुम्हाला ते डिलीट करून टाकायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने हे डिलीट केलेलं आहे आपण बघू शकता. इथे मी असं ठेवलेलं आणि स्प्लिट केलेलं आहे. स्प्लिट केल्यानंतर याला काय करायचं आहे, कट करून टाकायचं आहे. बघा इथे असं हे पूर्ण जे सॉन्ग आहे ते लावून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पुन्हा डाउनलोड करायचं असेल तर वरती पेजेस आहे तिथून आपण हे डाउनलोड करतो. जसं आता आपल्या चॉईसचं जे सॉन्ग आहे ते कसं लावायचं, अपलोडमध्ये यायचं आहे कॅनवामध्ये आणि इथे ऑडिओमध्ये यायचं, अपलोडमध्ये फाईलमध्ये यायचं, डिव्हाइसमध्ये यायचं आहे. आता इथे बघा 3 लाईन दिलेले आहे, ऑडिओवर यायचं आणि यामधलं कुठलंही Music घेऊ शकतो. तर आता इथे बघा मी हे जो 2 नंबरचं जे आहे याला टच करते आणि हे बघा हे आलेलं आहे. असं टच केल्यानंतर बघा तुम्हाला इथे लाईन दिसेल, ती पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर ते ॲड होऊन जातं आणि त्यावर पुन्हा टच केलं की ते आपल्या फोटोला व्हिडिओला लागून जातं. अशा पद्धतीने आपण हे ॲड करून लावू शकतो. तर बघा आता इथे आपण हे अशा पद्धतीने बघितलेलं आहे कॅनवामध्ये पत्रिका कशी बनवायची. ते जे ऑप्शन दिलेलं आहे तिथून आपल्याला सर्व पेजेस जे आहे ते डाउनलोड करायचे आहे. तुम्हाला जर या व्यतिरिक्त जर ट्रान्झॅक्शन लावायचे असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्व पेजेस जे आहे PNG फॉर्मॅटमध्ये डाउनलोड करून घ्यायचे. बघा इथे मी PNG फॉर्मॅटमध्ये आपले पेजेस किती आहे काय आहे सर्व बघायचं आहे आणि पेजेसचे नंबर बघायचे आहे. आता इथे माझे जे पेज आहे ते 6 पेज आहे, तर मी इथे डाउनलोड करते. बघा आता डाउनलोड कसं करायचं, तर वरती जे आहे ना ॲरो दिलेला आहे 2 नंबरला, इथे यायचं आहे, पुन्हा डाउनलोडमध्ये जायचं आहे. आता इथे बघा पेज सिलेक्ट म्हणतात, इथे 6 पेज जे आहे ते आपले सिलेक्ट करून घ्यायचे आहे. आता इथे मी हे 6 डन करते आणि इथे व्हिडिओ जे आहे ते इथे PNG करायचं आहे.
PNG केल्यानंतर डाउनलोड करायचं. आता डाउनलोड केल्यानंतर आपल्याला हे इनशॉट ॲपमध्ये इफेक्ट लावायचे आहे सर्व फोटोला. डाउनलोड केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये येऊन जातं. तर आता इनशॉट ॲपमध्ये कसं ॲड करायचं ते बघूया. ओपन केलेलं आहे. InShot app open केल्यानंतर इथे प्लसचं चिन्ह आहे आणि इथे सर्व पेजेस जे आहे ते आपल्याला ॲड करायचे आहे. बघा आता इथे मी ॲड केलेलं आहे 6 पेज आणि याला हे लावायचं आहे ट्रान्झॅक्शन, इफेक्ट, Animation काही पण आपण लावू शकतो. तर इथे Animation कसं लावायचं हे बघूया. आता ट्रान्झॅक्शनमध्ये जर जायचं असलं तर पेजच्या बाजूने तुम्हाला एक छोटा बॉक्स येतो आणि त्यावर एक पेनाचा हे आहे, आयकॉन आहे, त्यावर टच केलं का इथे भरपूर सारे ट्रान्झॅक्शन आहे. आता इथे बघा हा जो ट्रान्झॅक्शन लावला तर हा इनशॉट प्रोचा आहे, हा आपण एकच लावू शकतो सर्व पेजेसला. जर तुम्हाला बेसिक पाहिजे असेल तर हे इथं वरती बेसिक दिलेलं आहे, ते पण तुम्ही एकच वेगवेगळे लावू शकता यामधला कुठलाही. तर इथे बघा आता आपण इथे ट्रान्झॅक्शन न लावता इथे आपण Animation लावूया. तर वरती बघा स्क्रॉल करा आणि Animation जे नाव आहे ते बघा. आता इथे बघा इनचं पण Animation आहे, आउटचं पण आहे आणि कोम्बोचं पण आहे. तर इथे बघू शकता आता हे पहिल्या नंबरचं जे आहे ते देणार आहे आपण. अशा पद्धतीने आपली जी पत्रिका आहे ती तयार होणार आहे. तर आता इथे पुन्हा बॅक येते आणि याची लेंथ आहे ना आपण कमी जास्त करू शकतो. वरती बघा तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे ड्युरेशनचं, तर अशा पद्धतीने ते कमी जास्त करू शकतो. तर इथे काय करायचं, पुन्हा आता दुसऱ्या पेजला हे द्यायचं आहे दुसऱ्या नंबरचं आणि तिसऱ्या याला तिसऱ्या नंबरचं. तर इथे आपण एका हे जे पूर्ण लाईनमध्ये दिलेलं आहे 6, तर हे पूर्ण आपण असे लावणार आहे. पासून तर 6पर्यंत जेवढे काही ट्रान्झॅक्शन होते ते सर्व लावून घेतलेले आहे, बघू शकता इथे. आणि ही जी आपली पत्रिका आहे ही तयार झालेली आहे. तर आता इथे सॉन्ग कसं लावायचं बघा. आता इथे ऑडिओ लावायचं आहे तर म्युझिकसाठी आपल्याला इथे यायचं आहे. म्युझिकमध्ये माय म्युझिकमध्ये आल्यानंतर पहिल्याच नंबरचं जे सॉन्ग आहे मला ते लावायचं आहे. यावर मी असं टच करते आणि इथे प्लसच्या चिन्हावर टच केलं की हे सर्व पेजेसला येऊन जाते आणि बाकीचं जे उरलेलं Text आहे, आपलं सॉरी Music आहे, ते आपल्याला डिलीट करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही पत्रिका बनवलेली आहे. मी अशी आशा करते की तुम्हाला समजलं असेल. तर आता इथे बघा अशा पद्धतीने आता इथचा जो लोगो आहे या लोगोवर असं टच करून ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने हे ट्रान्झॅक्शन वगैरे आहे आपण लावून घेतलेले आहे, Animation, ट्रान्झॅक्शन. तर आता इथे एक लोगो आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, छोटीशी ॲड बघायची आहे. बघा फ्री रिमूव्ह म्हणून दाखवलेला आहे आणि हे ॲड बघितल्यानंतर आपल्याला कुठलाही वॉटरमार्क आहे तो येणार नाही, ते रिमूव्ह. आता बघा इथे एक्सपोर्ट दिलेला आहे, पुन्हा इथे टच करायचं आणि बघा इथे आपलं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अजून तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडते ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. असेच नवनवीन डिझाईन बघण्यासाठी Kalyani Graphics या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.